विधान परिषदेतले सदस्य सुरेश धस, प्रवीण पोटे पाटील, रामदास आंबटकर, नरेंद्र दराडे आणि विप्लव बाजोरिया 21 जूनला सेवानिवृत्त झाले. या पाच सदस्यांचा निरोप समारंभ आज विधिमंडळातल्या मध्यवर्ती सभागृहात झाला. निवृत्त सदस्यांनी लोकसेवा करण्यासाठी पुन्हा विधान परिषदेत येण्याचा निर्धार आणि निश्चय करावा, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना म्हटलं. हे निरोपाचं नाही तर निर्धाराचं आणि निश्चयाचं अधिवेशन आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. तर वरिष्ठ सभागृह म्हणून या सभागृहाची महती जास्त आहे, अशा सभागृहात सदस्य म्हणून काम करण्याची संधी मिळाली, ही बाब उल्लेखनीय आहे, असं मनोगत निवृत्त सदस्यांनी यावेळी व्यक्त केलं. या समारंभाला विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यासह दोन्ही सभागृहांचे सदस्य यावेळी उपस्थित होते. निवृत्त झालेल्या पाचही सदस्यांना शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.